नमस्कार मित्रांनो, अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतलेले आणि लेखक दिग्दर्शक म्हणूनही आपली वेगळी ओळख निर्माण केलेला अष्टपेलू कलाकार ऋषिकेश जोशी रंगभूमीवर पुन्हा एकदा नव्या आणि अत्यंत रंजक विषयावर आधारित नाटक घेऊन येत आहे. ऋषिकेश जोशी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे, त्यामुळे प्रेक्षक देखील या नाटकाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. सौजन्याने साकारलेले हे नवे नाटक म्हणजे बोलविता धनी. नांदी नाटकानंतर ऋषिकेश जोशीचे लेखक दिग्दर्शक म्हणून हे दुसरे मोठे नाटक असून या प्रयोगाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. ऋषिकेश जोशीने हे नाटक वर्तमान सांस्कृतिक समाजकारण आणि राजकारण यावर मार्मिक भाष्य करणारे असल्याचे सांगितले आहे. ऋषिकेश यांना या नाटकाच्या विषयावर लेखन करण्याची कल्पना सुचवली. बोलविता धनी हे केवळ भाष्य करणारे नाटक नसून ते एक रंजक आणि परिपूर्ण मनोरंजन आहे. यात भरपूर विनोद आहे, उत्तम ड्रामा आहे, एक सुंदर लव्ह स्टोरी आहे आणि काही जुन्या घटनांचे संदर्भही यातही पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांना खिळवून ठेवणारी ही गोष्ट एक वेगळा अनुभव देईल असा विश्वास ऋषिकेश जोशीने व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बोलविता धनी या नाटकातून ऋषिकेश जोशीला पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.